बऱ्याच जणांना ज्वारीची भाकरी बनवायचं म्हणलं की मोठं कोडच असतं, कारण ज्वारीची भाकरी ही एकतर थापताना तुटते किंवा अगदी कडक होऊन जाते. चला आज ज्वारीची भाकरी बनवण्याच्या अशा दोन पद्धती सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही परफेक्ट अशी ज्वारीची भाकरी पहिल्याच प्रयत्नात बनवू शकणार आहात. आज आपण ज्वारीची भाकरी बनवण्याची अगदी प्रमाणबद्ध पद्धत बघणार आहोत, जेणेकरून नवशिक्यांना सुद्धा अगदी परफेक्ट अशी ज्वारीची भाकरी बनवता येईल. दोन कप ज्वारीच्या पिठासाठी दोन कप पाणी गरम करायला ठेवायचं. ज्वारीचं पीठ नेहमी चाळूनच घ्यायचं. तुम्ही छोट्या गिरणीवरून दळा किंवा मोठ्या गिरणीवरती दळा, परंतु ज्वारीचं पीठ घेताना नेहमी चाळून घ्या, म्हणजे जेणेकरून चाळामधले जे काही मोठे कण आहेत ते सगळे निघून जातात. आणि पाणी इथे गरम करून घ्यायचं, जेणेकरून पीठ व्यवस्थित वळणी येतं. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तव्याला तेल लावून घ्यायचं. तव्याला अशा पद्धतीने तवा थंड असतानाच तेल लावून घेतला की ज्वारीची भाकरी अजिबातही तव्याला चिटकत नाही. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर अगदी परफेक्ट अशी ज्वारीची भाकरी तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवायला शिकणार आहात. चला आता पीठ मी इथे छानपैकी चाळून घेतले. पाणी गरम करत असताना पाणी खूप जास्त कडक गरम करायचं नाही, फक्त हलकं कोमटपेक्षा थोडंसं जास्त ते गरम झालं पाहिजे, जेणेकरून पीठ मळताना ते हाताला सोसवेल. चला आता पाणी छानपैकी गरम झाले, तवा गरम करायला ठेवते आणि लगेच घेऊयात आपलं पीठ मळायला. आता पीठ मळायला घेताना आवर्जून ज्वारीच्या पिठामध्ये चिमूटभर मीठ घाला, जेणेकरून भाकरीला चव छान राहते. ज्वारीची भाकरी बनवताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे ज्वारी तुम्ही कोणत्या प्रकारची वापरताय त्यावरती सुद्धा डिपेंड आहे तुमची भाकरी जास्त वेळ मऊ लुसलुशीत राहणार आहे की नाही किंवा भाकरी बनवताना तुटणार आहे की नाही. त्यामुळे घेताना नेहमी गावरान ज्वारी घ्यायची, जी अगदी छोट्या आकारामध्ये असते. ती ज्वारी the fresh दळून फ्रेशच वापरायची. जास्तीत जास्त चार दिवसाचं ज्वारीचं पीठ तुम्ही तयार करून ठेवा. चार दिवसापेक्षा जास्त पीठ असेल तर मात्र भाकरी वळणी येत नाही. चल आता गरम पाणी घालून छानपैकी पीठ मी इथे मळून घेते. पाणी आपलं गरम आहे त्यामुळे मी कपच्या साहाय्याने पाणी ओतून घेते. आता पीठ मळत असताना पाणी खूप जास्त एकदम घालू नका, जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालत राहा. पीठ मात्र मळताना छान हाताने आता जोर लावून मळायचं आहे. सुरुवातीला सगळा गोळा छान एकत्र करायचा आणि नंतर हाताच्या पाठीमागच्या साहाय्याने छानपैकी गोळा मळून घ्यायचा. जेवढं तुम्ही पीठ छान मळून घ्याल ना तेवढी तुमची भाकरी मऊ लुसलुशीत व्हायला मदत होणार आहे आणि ज्वारीच्या भाकरीला अजिबातही चिरा जात नाहीत. जर तुम्ही पीठ व्यवस्थित मळलं नाही तर मात्र भाकरीला आवर्जून चिरा जातात. ही टिप मात्र खूप महत्त्वाची आहे. पीठ छानपैकी मळून घ्या, किमान पाच ते सहा मिनिटं तरी पीठ छान मळलंच गेलं पाहिजे. चला आता पीठ छानपैकी मळलं गेले. आता तुम्ही जर चार ते पाच भाकरी बनवणार असाल तर एकाच वेळेस सगळं पीठ छान मळून घ्या आणि पीठ झाकून ठेवा. बाकीच्या भाकरी होईपर्यंत ते पीठ विरी जाणार नाही किंवा वरच्या बाजूनी कडकही होणार नाही. एकाच वेळेस सगळं पीठ मळलं की पीठ व्यवस्थित मळताही येतं आणि भाकरी करायलाही सोपं जातं. अगदी झटपट अशा आपल्या भाकरी होऊन जातात. अगदी मऊ लुसलुशीत असे पीठ आपलं मळलं गेले. आता याचा उंडा काढून घ्यायचा. जेवढी आपल्याला भाकरी लहान मोठी करायची तेवढा उंडा काढून घ्यायचा. जर तुम्ही नवशिके असाल तर अगदी छोट्या छोट्या भाकरी बनवा, एकदम मोठी भाकरी बनवू नका. भाकरी उचलून तव्यामध्ये टाकायला नंतर त्रास होऊ शकतो. चला तर सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत आपली नेहमीची पारंपरिक पद्धत, ती म्हणजे भाकरी थापून.
भाकरी थापताना मी नेहमी पोळपाटावरती भाकरी करते, जेणेकरून एकसारखी अशी भाकरी थापली जाते. पोळपाटावरती चिमूटभर पीठ भरभरून घ्यायचं, पिठाचा गोळा हातावरती अशा पद्धतीने थोडासा थापून घ्यायचा. दोन्ही हाताला पीठ घेऊन छानपैकी एकसारखी अशी भाकरी थापून घ्यायची. भाकरी थापत असताना हात एकाच वेळेस सगळीकडे छान एकसारखा पसरवायचा, म्हणजे भाकरी कुठे जाड कुठे पातळ होत नाही, तर सगळीकडे छान एकसारखी होते. जसजशी तुमची प्रॅक्टिस होईल तसतशी तुम्हाला अशा पद्धतीने भाकरी थापता येईल. भाकरी ही काही एका दिवसात करता येण्यासारखी गोष्ट नाही. जसजसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसतशी तुमची भाकरी परफेक्ट होत जाईल. चला भाकरी इथे म्हणजे छानपैकी थापून झाली आहे. भाकरी थापताना पीठ खूप जास्त खाली वापरायचं नाही, नाहीतर भाकरी आपण ज्यावेळेला तव्यामध्ये टाकतो त्यावेळेला वरच्या बाजूने खूप जास्त पीठ राहतं. चला आता भाकरी तव्यामध्ये टाकून घ्यायची. तवा खूप जास्त कडक गरम करायचा नाही, मीडियम गरम तवा असेल तरी चालेल, कारण पाणी लावताना हाताला भाजू शकतो. आता भाकरी टाकल्यानंतर लगेच पाणी लावून घ्यायचं. पिठी लावलेली भाकरीची खालची बाजू तव्यावरती वरती येते आणि त्या वरच्या बाजूला छान एकसारखं असं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर भाकरी लगेच पलटी करायची. थोडंसं हलकंसं पाणी सुकलेलं दिसलं की लगेच पलटी करा. जर तुम्ही पलटी करायला उशीर केला तर भाकरी खालच्या बाजूने किरवजून जाते, पाणी लावल्या बाजूने अगदी किरवजून जाते किंवा भाकरी मऊ लुसलुशीत होत नाही. त्यामुळे पाणी लावल्यानंतर खूप जास्त थांबायचं नाही, हलकंसं पानस पाणी सुकल्यासारखं दिसलं की लगेच पलटी करून घ्यायचं. आता दोन्ही बाजूनी भाकरी छान खमंग अशी भाजून घ्यायची. एका बाजूने छान भाजली गेली की दुसऱ्या बाजूने तुम्ही तव्यावरती किंवा गॅसवरती अशा पद्धतीने भाजू शकता. जर तुम्ही गॅसवर भाजत नसाल तर आरामात तुम्ही तव्यावर सुद्धा ही भाकरी भाजू शकता. परंतु तव्यावर भाजलेली भाकरी एवढी मऊ लुसलुशीत राहत नाही जेवढी की गॅसवर भाजलेली भाकरी मऊ लुसलुशीत राहते. पहिले आई आजी विस्तवावरती भाकरी करायच्या, त्यावेळेला विस्तवावर छान भाकरी भाजल्या जायच्या. आता विस्तव नाहीये, गॅस आहे, त्यामुळे नाईलाजाने आपल्याला गॅसवर भाकरी भाजाव्याच लागतात. जर तुम्हाला गॅसवर भाजायची नसेल तर तुम्ही दोन्ही बाजूनी तव्यावर भाजली तरी चालेल. चला आता पहिली भाकरी आपली झाली. आता घेऊयात दुसरी पद्धत करायला. आता आपण लाटून भाकरी कशी करायची ते बघणार आहोत. पीठ आपलं मळलेलं होतं, त्यातला गोळा काढायचा, हातावर छान तो एकसारखा करून घ्यायचा. पीठ जरी आपण एकदम मळून ठेवलं असलं तरी प्रत्येक भाकरी करताना हातावर गोळा छान एकसारखा करून घ्यायचा. त्यानंतर खाली पिठी टाकून वरच्या बाजूनी सुद्धा हलकीशी पिठी टाकायची आणि भाकरी छान लाटायला घ्यायची. आता ज्यावेळेला थापून भाकरी करतो त्यावेळेला फक्त आपण एकाच बाजूनी पिठी लावतो. ज्यावेळेला लाटून भाकरी करतो त्यावेळेला मात्र खालच्या बाजूनी जास्त पिठी टाका, वरच्या बाजूनी अगदी थोडीशी पिठी घ्यायची, जेणेकरून लाटण्याला अजिबातही भाकरी चिटकत नाही. जर तुम्ही वरच्या बाजूनी पिठी घेतली नाही तर भाकरी लगेच लाटण्याला चिटकेल आणि भाकरी तुटेल. त्यामुळे वरच्या बाजूनी थोडी थोडी पिठी घेत घेत, खूप जास्त घ्यायची नाही, फक्त अगदी पुसटसर पिठी घेत घेत भाकरी छान गोल अशी गरगरीत लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाकरी लाटली गेली. जरी तुम्हाला भाकरी थापता येत नसेल तरी तुम्ही अशा पद्धतीने लाटून आरामात भाकरी करू शकता. उलट थापलेल्या भाकरीपेक्षा लाटलेली भाकरी ही जास्त पातळ होते आणि एकसारखी होते. चला आता भाकरी छानपैकी लाटून झाली, तव्यावरती टाकून पाणीही लावून घेतले आणि आता भाकरी पलटी करून घेऊयात. दोन्ही बाजूनी अगोदर सांगितलं होतं त्याच पद्धतीने छान खमंग अशी भाकरी भाजूनही घेते.
व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या नक्की लक्षात ठेवा. भाकरी बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती तुमची ज्वारी, तुमचं पीठ चाळून चाळून घेणं व्यवस्थित, त्यानंतर पाणी गरम करून ते मळणं. ह्या तीन स्टेप जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर तुमचं पीठ परफेक्ट असं तयार होतं आणि त्यानंतर तुम्ही थापून किंवा लाटून तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवू शकता. चला, दुसरी सुद्धा भाकरी माझी छान अशी करून झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाकरी फुगली आहे आणि पापुद्रा सुद्धा सुंदर असा आलाय. मला भाकरी या ज्वारीच्या बऱ्यापैकी कडकच आवडतात, त्यामुळे मी थोडीशी कडक भाकरी बनवते. जर तुम्हाला मऊ आवडत असतील तर मोठ्या गॅसवरती भाकरी दोन्ही बाजूनी छान भाजा. मोठ्या गॅसवर भाकरी भाजली की मऊ लुसलुशीत राहायला मदत होते. कडक भाकरी हवी असेल तर जेवढा तुम्ही गॅस कमी ठेवून भाकरी भाजाल ना तेवढी भाकरी तुमची छान कडक होते. त्यामुळे गरमागरम कडक भाकरी खायला खूप छान लागतात. चला, दोन्ही भाकरी इथे मी तुम्हाला करून दाखवल्यात. पापुद्रा सुद्धा एका भाकरीचा मी काढून दाखवते, किती छानपैकी आतपर्यंत भाकरी छान फुलली आहे. तुम्ही सुद्धा या दोन्ही पद्धतीने भाकरी नक्की ट्राय करून बघा. ज्वारीच्या भाकरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे पचन व्यवस्थित राहते, बद्धकोष्ठता कमी होते, पोट हलकं होतं, वजन कमी करण्यास मदत होते. अशी बहुगुणी असलेली ही आपली ज्वारी आपल्या आहारात नेहमी समाविष्ट असलीच पाहिजे. तुम्ही सुद्धा या दोन्ही पद्धतीने ही ज्वारीची भाकरी नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपींसाठी आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरती ही शुभज्योत रेसिपी चॅनल आपल्या नक्की फॉलो करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.